घरात लाखो रुपये किमतीचा गांजा लपवून ठेवल्याची गुप्त माहिती मिळाली असता रहिमापूर पोलिसांनी थेट घराची झडती घेतली असता यात एक लाख पंधरा हजार सहाशे रुपयांचा गांजा पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणात रहिमापूर पोलिसांनी दोन महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध कारवाई केली आहे.
सतरा ऑगस्टच्या दुपारी ग्रामीण पोलीस रहिमापूर पोलीस पथकांना गुप्त माहिती मिळाली. कापूसतळणी येथे राहणाऱ्या महिलेच्या घरात लाखो किमतीचा गांजा लपवून ठेवल्याची माहिती मिळाली असता रहिमापूर पोलिसांनी थेट घराची झडती घेतली. यात घरातून पाच किलो सातशे ऐंशी ग्राम गांजा, अंदाजे किंमत एक लाख पंधरा हजार सहाशे रुपये किमतीचा गांजा आढळून आला. या कारवाईमध्ये प्रेमापूर पोलिसांनी दोन महिलांना ताब्यात घेऊन त्यांच्या विरुद्ध अंमली पदार्थ विरोधी कायदा अंतर्गत कारवाई केली आहे. ही धडक कारवाई amravatigramin पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने रहिमापूर पोलीस निरीक्षक अनंत वडदकर यांच्या नेतृत्वात पोलीस उपनिरीक्षक गजानन ढोके, पोलीस कर्मचारी रामरती भिलावेकर, नागोराव जवळकर, दुधाराम चव्हाण, ज्ञानेश्वर अगडते, दिलीप वानखडे, संदीप वाघमारे, आजीनाथ खाडे, मोनाली बोदुडे, संतोष माहुरे यांनी केली आहे.